शास्त्राच्या वतीने प्रकाशित करण्यात आलेला आहे त्या प्रकाशित करण्यात आलेल्या ग्रंथामध्ये असं नाही की आम्ही या ग्रंथामध्ये जे प्रिंट करण्यात आलेलं आहे संशोधन करून प्रिंट करण्यात आलेला आहे त्याच्याशी आम्ही कुठेही सहमत नाही

महाराष्ट्र शासनाने कुठेही नाकारले अशी परिस्थिती नाही महाराष्ट्रामधलं हे जे समग्र दिल्लीमध्ये त्याच्या मध्ये अनुवाद केला जातोय अशी असणारी परिस्थिती आहे जेव्हा दिल्लीच सरकार सुद्धा महाराष्ट्राने जे छापलेलं आहे जो विचार स्वीकारलेला आहे त्याच्यामध्ये कुठलाही बदल न करता ते प्रकाशित करणार असेल तर सेन्सर बोर्डाला कुठे अधिकार आला की ते त्यांच्या मनामधला सर विचार किंवा त्यांना वाटत असलेले महात्मा फुले हे लोकांसमोर गेले पाहिजेत हा अधिकार सेन्सर बोर्डाचा नाही आणि म्हणून पहिल्यांदा आपण सेन्सर बोर्डाचा निषेध या ठिकाणी केलेला आहे बोर्ड एक पिक्चर्स मधले त्या चित्रपटामधले असणारे सीम हे समग्र वागवायप्रमाणे आहे आणि स... सेन्सर बोर्ड काढण्याचा आग्रह करणार असेल राज आम्ही महात्मा फुलेंच्या वाड्यावरती त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि मोर्चा काढण्यासाठी दोन्ही आलेलो हो। आहोत आपण त्या पिक्चरला लावलेली कात्री जर ही जर काढली नाही तर सेन्सर बोर्डाचं ऑफिस एपीएमसी रोड वरती आहे त्या नेपीएमसी रोड वरती आणि आंदोलन केल्याशिवाय राहणार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही असं आव्हान करतोय एका बाजूला तुमचा असा मोठा फोटो लागलाय आज अभिवादन करण्याचा सरकार तुमचा आहे तेव्हा हा विरोध आवाज दिसून येऊ नका की एका बाजूला अभिवादन करायचं आणि दुसऱ्या बाजूला चित्रपटाला विरोध करायचा हा विरोध आवाज तुमच्याकडून होता कामाने हे आपण असं लक्षात घ्यावं आणि हा चित्रपट जसाच्या तसा दाखवला जाईल ही अपेक्षा आपण धरू जर काही दिवसामध्ये सेन्सर बोर्डाकडून खुलासा झाला नाही तर सेन्सर बोर्डाच्या डीपीएमसी रोड वरती